किशोर सोहोनी माझं नाव. दोन हजार पंधरामध्ये मी शैलेश धात्रकला त्याला गरज होती म्हणून उधारी हात उसने पैसे दिलेले तीन लाख रुपये. ते पैसे त्यांनी काही मला परत दिलेले नाही आहेत, अजूनपर्यंत दिलेले नाही आहेत. ऑन the contrary त्यांनी तर माझ्या विरोधामध्ये सडनली पोलीस स्टेशनमध्ये अर्ज दिला दोन हजार सतराला आणि पोलिसांनी पण एकदम त्याचं ऐकून, नगरसेवक असल्या कारणाने त्याचं ऐकून दहा बारा पोलीस दोन तीन गाड्या अशा येऊन मला अरेस्ट केली असं दाखवलं, मनी लेंडिंग ऍक्ट लावला. दुसऱ्या दिवशी मला कळलं की खंडणी पण लावलेला आहे, मी रवी पुजारीचा गुंड आहे असं वगैरे काही काही स्टेटमेंट आहे. त्याच्यामुळे मला माझं फंडामेंटल राईट तर खराबच झालं. पाच दिवस रिमांड घेतला, नंतर जेल कस्टडी झाली. हॅरेसमेंट तर म्हणजे आता समाजामध्ये सगळ्यांना माहिती आहे, जेलमधनं जाऊन आल्यानंतर काय माणसाचं कसं दिसतं, बाकीचे लोक कसे बघतात. फिनान्शियल लॉस झाला दोन हजार अठरामध्ये तर एवढा स्ट्रेसमुळे तर मला ते तीन महिन्यामध्ये हार्ट अटॅक आला. ते डॉक्टरने पण ते सांगितलं एवढं घेऊ नको स्ट्रेस, पण दुसरं काय ऑप्शनच नव्हतं. आता ती केस माननीय कल्याण कोर्टाने डिस्चार्ज केलेली आहे, आमच्या वकिलांनीच करून दिली ती. आता पुढे आमची मागणी तीच आहे की त्यांनी जाहीररित्या माफी मागावी आणि जे काय आमचं झालंय नुकसान ते त्यांनी द्यावं.
शैलेश दादांना कधीपासून ओळखताय? ओळख कधी झाली?
शैलेश शैलेश धात्रकला मी जवळजवळ दोन हजार चौदा पंधरापासून ओळखतो.
काय करता?
ते नगरसेवक आहेत, माझे पण चांगले मित्र होते. ते मैत्रीमध्येच त्यांनी पैसे घेतले. माझा कन्सल्टन्सीचा धंदा आहे, म्हणजे हे जागेच्या संदर्भामध्ये, कन्स्ट्रक्शन संदर्भामध्ये लेबर कॉन्ट्रॅक्ट पण होता. पण त्या या केसमुळे सगळीकडे बदनामी झाल्यामुळे आता धंद्यावरती इफेक्ट झाला, फॅमिली लाईफवर इफेक्ट झाला, प्लस हेल्थवरती इफेक्ट झाला. तर याचं कॉम्पेन्सेशन मी डिमांड करतो.
साधारण किती वर्ष तुम्ही सफर होता या सारा प्रकरणात?
अजूनही सफरच करतोय, म्हणजे तेव्हापासून चालू आहे ते अजूनही चालतं. हे पण हॅरेसमेंटच आहे ना, कोर्टात जा, परत डिफेम करा, फायलिंग करा, बदनामी तर आहेच.
सांगा, तुमच्या विरोधात आज एका व्यक्- किशोर सोहोनी नामक व्यक्तीने आरोप केलेले आहेत की तुम्ही त्यांच्यावर खोटी केस दाखल केली होती, त्या संदर्भात तुमचे काय म्हणणे?
त्याचे आरोप हे सगळे खोटे आहेत. अजून त्याची कोर्टातनं केस ती निघाली नाही आहे, केस पेंडिंग आहे. ही तुम्हाला मी समोर ऑर्डर ठेवलेली आहे. तुम्हाला तो खोटं सांगत आहे की माझी केस अं, मला कोर्टाने निर्दोष दिले. त्याच्यावरचा एकच कलम निघालेला आहे आणि अजून त्याच्यावरचे हे कलम चालू आहे चालू आहे. आणि दोन हजार पंधराला पंधराला त्याने माझ्या एक मला एका मित्रा थ्रू तीन लाख रुपये दिलेले. मी त्या मित्राला तीन लाखाचे, त्याला वीस लाख रुपये पण दिले. तुम्हालाही माहिती आहे की तो जे पैसे घेतले त्याने ती कॅश घेतलेले आणि त्याने पोलीस स्टेशनला ते कबूल केलेलं, मी घेतलेले आणि त्याच्या व्यतिरिक्त तो पैसे मागत होता माझ्याकडे. मी नाईलाजाने पोलीस स्टेशनला गेलो की याचे मी पैसे देऊनही हा मला ब्लॅकमेल करत आहे की मी तुझा चेक बाउन्स करेल, तुझी बदनामी करेल, तू नगरसेवक आहे, माझे पैसे घेतले आणि तुला चारशे वीसची तुझ्यावर केस लावेल.
त्याने तसं माझ्यावर समन्स पण काढलेलं आणि समन्स काढल्यानंतर मी त्याच्याकडे गेलो, बाबा तू हे पैसे घे, पण उगाच काहीतरी थोड्यासाठी करू नको. मी इथनं तिथनं माझ्या नातलग मित्रमंडळीकडनं पैसे जमा करून त्याला दिले, माझ्याकडे नव्हते तेव्हा. आणि आजच तो एकाएकी पत्रकार परिषद घेतोय. सोळा तारखेला, सोळा ऑक्टोबरला निकाल लागला, आजची तारीख अठ्ठावीस आहे, एक महिना होऊन जाऊन दीड महिना व्हायला आला आणि तो आजच का झाला? मग माझ्या मनाला कुठे शंका येते, काही राजकीय खेळी आहे का, माझ्यावर आरोप करत आहे. आणि कोर्टामध्ये अजून केस पेंडिंग आहे. मी तुम्हाला ही कोर्टाची ऑर्डर देतोय. उलट मीच त्याच्याकडे आता कोर्टाला सांगणार आहे की याची केस कुठलीही अजून कल- बाकी असताना एक कलम निघाल्यावर हा माझ्याकडे चोपन्न लाख रुपये मागत आहे नोटीसमध्ये आणि माफी मागायला सांगत आहे. म्हणजे हा आत्ताच माझ्याकडनं चोपन्न लाख मागत आहे. तो पूर्ण केस जर याच्यावरची निघाली असती तर याने मला काय केलं असतं? उलट मीच याच्यावर मग सांगणार आहे की हा माझ्यावर आरोप करून पण चोपन्न लाख मागत आहे, उलट मी त्याच्यावर गुन्हा दाखल करायची इच्छा करत आहे.